माकडाचे घर. उन्हाळा संपला, पावसाळा सुरू झाला. काळे काळे ढग आभाळात जमू लागले. वारा जोराने वाहू लागला. मुसळधार पाऊस सुरू झाला. पिंपळाच्या झाडावर एक माकड बसले होते. या मुसळधार पावसात ते पार भिजून गेले. गार वारा त्या माकडाच्या अंगाला लागू लागला. माकडाच्या मनात आले, आपले घर असते तर? मग घरात कसा छान बसलो असतो. पावसात असे भिजलो नसतो. वारा अंगाला लागला नसता. ते काही नाही, आता पाऊस संपला की घर बांधायचे. थोड्या वेळाने पाऊस थांबला. वाऱ्याचा जोर कमी झाला. ढगही दिसेनासे झाले. छान ऊन पडले. त्या उन्हात पानावरही पाण्याचे थेंब चमकू लागले. माकडाने आनंदाने अंग झाडले. पिंपळाच्या झाडाहून उडी मारून ते चिंचेच्या झाडावर गेले. चिंचेचा आंबटगोड पाला ते खाऊ लागले. त्यात ते दंग होऊन गेले. या झाडाहून त्या झाडावर उड्या मारू लागले. घर बांधायचे ते विसरूनच गेले. याची त्याला आठवणही राहिली नाही. पावसाळा संपला, हिवाळा सुरू झाला. थंडी पडू लागली. हळूहळू ती थंडी वाढत गेली. कडकड्याच्या थंडीने माकड काकडू लागले. माकडाच्या मनात आले, आपले घर असते तर? ते काही नाही, आता थंडी कमी झाली की कामाला लागायचे. घर बांधायचे. आता आळस करून चालायचे नाही. पण सकाळ झाली आणि ऊन पडू लागले की माकडाला मोठी मज्जा वाटे. ते या झाडाहून त्या झाडावर उड्या मारू लागले. फळ खाण्यात ते दंग होऊन गेले. घर बांधायचे विसरून गेले. थंडी गेली, उन्हाळा आला. हळूहळू ऊन तापू लागले. माकडाला ऊन सोसेना. त्याच्या मनात आले, आपले घर असते तर? सावलीत कसा छान बसलो असतो. छे, ते काही नाही, आता ऊन कमी झाले की घर बांधायचे. तसा त्याने निश्चयच केला. पण आंब्याचा मोहर झडू लागला आणि कैऱ्या दिसू लागल्या. माकड या झाडाहून त्या झाडावर उड्या मारत राहिले. कैऱ्या तोडण्यात दंग होऊन गेले. केलेला निश्चय विसरून गेला. उन्हाळा संपला, पावसाळा सुरू झाला. काळे काळे ढग आभाळात जमू लागले. वारा जोराने वाहू लागला. मुसळधार पाऊस सुरू झाला. माकड भिजू लागले. त्याच्या मनात आले, आपले घर असते तर?
Like, comment, and subscribe.